नमस्कार मित्रांनो, मी पंजाब बचाटे पाटील. आज तारीख आहे चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस. सर्वप्रथम नवरात्रीच्या सर्व शेतकरी बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रात नऊ दहा अकरा तारखेला पावसाची शक्यता आहे त्याविषयीचा थोडक्यात आढावा आणि वाशिम, हिंगोली, नांदेड या भागातील दोन तीन शेतकऱ्यांचे फोन कॉल होते पॉईंट शोधण्यासाठी, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे. आणि इतर शेतकरी बांधवांसाठी आपण दीपावलीपर्यंत किंवा माझी जी काही शेतीची कामं आहेत, ऊस लागवड आहे किंवा हरभरा गव्हाची पेरणी आहे, हे सगळे काही कामं होईपर्यंत आपण जाऊ शकत नाही. यानंतर जास्त काही रूट होणार नाहीत. महिन्यातून एक तीन चार दिवस आपण शेतकरी बांधवांसाठी देण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण जे काही शेतीमध्ये माझं नुकसान होतं आहे त्यामुळे मी एवढा वेळ आता देऊ शकणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. तसेच ज्यांचा विश्वास आहे त्यांनी वाशिम, हिंगोली, नांदेड सोमवारला सात तारखेला आपला रूट काढण्याचा प्रयत्न आहे. चार पाच पॉईंट झाले, गाडी भाड्याचं नियोजन झालं तर तर सागर लोखंडे याचा नंबर दिलेला आहे. आणि राज्यामध्ये नऊ दहा अकरा तारखेला हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता राज्याच्या काही भागामध्ये असणार आहे. त्यामुळे आपल्या सोयाबीन पिकाचा असेल किंवा इतर पिकाचा असेल त्यानुसार आपण नियोजन करा. आठ तारखेपर्यंत आपलं सोयाबीन जे आहे ते काढणीचा प्रयत्न करा किंवा झाकणीचं नि नियोजन करा. एवढा मॅसेज आपल्या सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचा होता. पाणी शोधण्याविषयी आणखी विषय काही बोलायचे असतील मित्रांनो, शंभर टक्के गॅरंटी कुठल्याही पॉईंटची घेतल्या जाणार नाही. मी फक्त शोधक आहे. या पद्धतीमध्ये तुमचा काही विश्वास माझ्यावरती असेल की त्या शेतकऱ्यांनी फक्त प्रयत्न करावा फोन करण्याचा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.